विरुद्ध इंग्लंड वेळापत्रक जे आहे सामने केव्हा कोठी आणि कोणत्या ग्राउंडवरती खेळवले जाणार आहेत हे आपण पाहणार आहे मित्रांनो सध्या भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका सिरीज चालू आहे यानंतर विरुद्ध ऑस्ट्रेलिया याची पाच कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे आणि नंतर इंग्लंड भारतात येणार आहे या दोन्ही मध्ये पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका आणि तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे तर पाच टी ट्वेंटी सामन्यांची ही मोठी मालिका इंग्लंड आणि भारत यांच्यामध्ये होणार आहे हे सामने कोणत्या ग्राउंडवरती किती तारखेला खेळले जाणार आहे हे आपण पाहूया तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेट बद्दल मराठीतून अपडेट्स क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो यामध्ये पहिल्यांदा पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहे तर त्यातील पहिला सामना बावीस जानेवारी कोलकाता या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे नंतर दुसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला चेन्नई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे नंतर तिसरा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारीला राजकोट या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे नंतर चौथा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारी पुणे या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे आणि शेवटचा आणि पाचवा टी ट्वेंटी सामना दोन फेब्रुवारी मुंबईच्या वानखेडी स्टेडियमवरती खेळला जाणार आहे नंतर टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर वन डे सामन्यांची मालिका सुरू होणार आहे यामध्ये तीन वनडे खेळवले जाणार आहेत त्यामध्ये पहिली वनडे सहा फेब्रुवारी नागपूर या ग्राउंडवरती खेळली जाणार आहे नंतर नऊ फेब्रुवारीला कटक या ग्राउंडवरती दुसरी वन डे खेळवली जाणार आहे आणि नंतर तिसरी वन डे बारा फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे ही कशी असणार आहे इंग्लंडची इंग्लंड विरुद्ध भारताची मालिका तर भारत टी ट्वेंटी वन डे मध्ये इंग्लंडचा पराभव करेल का आपण असं काय वाटते आपण कमेंट मध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असा तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा